Hello everyone, welcome to OO Academy. बघा, आता न्यू अपडेट आलेले आहे, जसं की SET exam जी 2025ची जी 15 तारखेला होणार आहे, तर आपण याचा पेपर 1, पेपर 2 कशा पद्धतीने एक्झाम होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जसे वेगवेगळे पोस्ट येत असतात, जसे ANM, GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, त्यानंतर बघा इथे औषध निर्माण अधिकारी, असे जे वेगवेगळे पोस्ट येत असतात त्या या पोस्ट करिता बॅचमध्ये म्हणजे नवीन बॅच सुरू झालेली आहे. आता या बॅचमध्ये बघा तुम्हाला 1500 रुपये 3 मंथ्सची व्हॅलिडिटी मिळणार आहे. आणि तसंच बघा इथे सर्व जेवढे जुन्या प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण होईल. आणि त्याचप्रमाणे बघा तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि हे जी बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्येही मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा इथे नगर परिषद आणि नगरपंचायत याचीही बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 7000 रुपये वन इयरची व्हॅलिडिटीही मिळणार आहे. याच्यामध्ये बघा बॅच फीचर्स असे आहेत की जसं पर्सनल तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्याच पद्धतीने जेवढी काही 10 विद्यार्थी आहेत त्याच्या मागे एक मेंटॉर असणार आहे गायडन्ससाठी. ठीक आहे, तर तुम्हाला जॉईन करायचं असेल, काही क्वेरीज असतील ऍडमिशनचे रिलेटेड, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9545818303 या नंबरवरती. ठीक आहे, तर आपण बघत आहोत की जसं पेपर 1 पेपर 2 जो 15 तारखेला 15 जून या तारखेला होणार आहे संडेच्या दिवशी, तर तो कसा असणार आहे त्याचं स्वरूप ते आपण बघूयात. बघा, पहिला पेपर टोटल 100 मार्क्सचा असणार आहे, त्यातले 50 क्वेश्चन्स असणार आहेत. जसं टायमिंग असा बघा 1 तासाचा पेपर असणार आहे तो, तर 10 PM 10 AM to 11 AM म्हणजे 1 तासाचा पेपर असणार आहे. तसंच बघा पेपर 2 हा पेपर 2 मध्ये 200 मार्काचा पेपर असणार आहे, 100 क्वेश्चन्स म्हणजे पर क्वेश्चन 2 मार्क्स असणार आहेत. ठीक आहे, पर क्वेश्चन्स 2 मार्क्स असे असणार आहे. तर बघा टाइम याचा 2 तासाचा असणार आहे, 11 11:30ला सुरू होईल ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर पेपर 1 बघा, पेपर 1 मध्ये जसं की ॲबिलिटी रिझनिंग आहे, जनरल सायन्स आहे, ठीक आहे, असे जे सब्जेक्ट आपले नॉर्मल सब्जेक्ट असतात तो पेपर 1 होणार आहे. आणि पेपर 2 मध्ये आपण जे सिलेक्ट केलेले म्हणजे सिलेक्ट केलेले जेवढे काही सब्जेक्ट्स आहेत, जसं की फिजिक्स, ठीक आहे, मॅथमॅटिक्स, केमिस्ट्री असे जे स्पेसिफिक सब्जेक्ट्स असणार आहेत त्या रिलेटेड पेपर 2 मध्ये होणार आहेत. तर आपण बघितलेले या व्हिडिओमध्ये की पेपर 1 पेपर 2 किंवा कोणत्या विषयाला म्हणजे कोणत्या टायमिंगला क्वेश्चन्स कसे असणार आहेत, किती मार्क्सचे आणि किती क्वेश्चन्स असणार आहेत. तर बघा, अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक याची बॅच, नवीन बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थ्यांना आणि बघा, विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही एका 7 वर्ष 7,000मध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता एक वर्षासाठी. ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा, ते तुम्हाला पर्सनल गायडन्स ही प्रोव्हाइड केले जाणार आहे. 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे. त्यानंतर ही जी बॅच टेक्निकली विषयासहित होणार आहे, तांत्रिक विषयासहित ही बॅच होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला departmental PSI special batch ही बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. आता या बॅचमध्ये सर्व कायदे सहित ही बॅच तुम्हाला या विषयासहित घेणार आहेत. त्याचप्रमाणे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स, प्रिव्हियस पेपर, त्याचं अनालिसिस, हे सगळं काही तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड होणार आहे. तर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर 9545818303 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण बघितलेले आहे, जसं SET exam 15 तारखेला होणार आहे, तर पेपर कसा असणार आहे, टाइम आणि तसंच मार्क्स किती असणार आहेत, तर पर क्वेश्चन्स 2 मार्क्सचे असणार आहेत. तर सगळ्यांना ऑल the best पेपरसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.